नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चार ते आठ जानेवारी दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक आठ जानेवारीपर्यंत कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. किमान तापमान पंधरा ते सतरा अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पासष्ट ते एकोणसत्तर टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता छत्तीस ते अडतीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते नऊ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चार ते आठ जानेवारी दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक आठ जानेवारीपर्यंत कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. किमान तापमान चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता बहात्तर ते चौऱ्याहत्तर टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता चौतीस ते छत्तीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चार ते दहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चार ते आठ जानेवारी दरम्यान आकाश मुख्यतः स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक आठ जानेवारीपर्यंत कमाल तापमान एकतीस ते बत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान तेरा ते पंधरा अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणचाळीस ते बेचाळीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तीन ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. गहू. गहू पिकावर पेरणीनंतर पंचावन्न व सत्तर दिवसांनी दोन वेळा एकोणीस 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 या विद्राव्य खताची दहा लिटर पाण्यात दोनशे ग्रॅम या प्रमाणात फवारणी करावी. गहू पिकावर काही ठिकाणी मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी मॅटरायझियम ॲनिसोपली किंवा व्हर्टिसिलियम लेकॅनी एक पॉईंट पंधरा टक्के डब्ल्यू पी चाळीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. पुढील पाच दिवसामध्ये किमान तापमानात घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.